एकाट ओल्या निर्जन काळ्या उकार किंवा वेलांटीसारख्या रस्त्यावरून जिप्सी पळवत संध्येचा पाठलाग करत गुलमोहराचा रस्ता उधळत, गुलमोहराचा सडा उधळत किर्र रानाच्या कुशीतलं माझं टुमदार घर गाठायचं आहे. कारण तिथे तू माझी वाट पाहत असशील. कारण तिथे तू माझी वाट पाहत असशील. कदाचित त्या गुलमोहरी रस्त्याच्या टोकावर, कदाचित त्या गुलमोहरी रस्त्याच्या टोकावर क्षितिजाची दुलई ओढणाऱ्या सूर्याचं आणि त्या दृश्याचं चित्र रेखाटत असशील. तू रेखाटलेलं ते चित्र मला बघायचंय. तू रेखाटलेलं ते चित्र मला बघायचं आहे आणि म्हणून मला तुझ्या प्रेमात पडायचंय. पक्ष्यांच्या चिवचिवाटात गर्द राईत, पक्ष्यांच्या चिवचिवाटात गर्द राईत पाण्यावर विसावणाऱ्या तहानलेल्या तांबूस रविकिरणांचे तुझ्या चेहऱ्यावर पडलेले प्रतिबिंब, तळ्याला मिठी मारणाऱ्या झाडाच्या फांदीवर बसून तासन तास तुझ्याशी गप्पा मारताना पायांना स्पर्शून जाणाऱ्या त्या संथ गार पाण्यात पडलेल्या तुझ्या प्रतिबिंबात शोधायचंय. तासन तास तुझ्याशी गप्पा मारताना पायांना स्पर्शून जाणाऱ्या त्या संथगार पाण्यात पडलेलं तुझ्या प्रतिबिंबात शोधायचं आहे आणि म्हणून मला तुझ्या प्रेमात पडायचं आहे. कैक मैल चालून देखील, कैक मैल चालून देखील अपूर्ण राहिलेल्या तुझ्या गोष्टी गरम कॉफीची चुस्की घेत घेत ऐकायच्या आहेत. कैक मैल चालून देखील अपूर्ण राहिलेल्या तुझ्या गोष्टी गरम कॉफीची चुस्की घेत घेत ऐकायच्या आहेत. तुझ्या बालपणीच्या गमती जमती जाणून घ्यायच्या आहेत. तुझ्या बालपणीच्या गमती जमती जाणून घ्यायच्या आहे. तुझ्या पहिल्या प्रेमाचा किस्सा पण ऐकायचा आहे. तुझ्या पहिल्या प्रेमाचा किस्सा पण ऐकायचा आहे. तू रेखाटलेल्या चित्रांना निरखताना, तू रेखाटलेल्या चित्रांना निरखताना त्यात दडलेल्या माझ्या कविता शोधायच्या आहेत. तू रेखाटलेल्या चित्रांना निरखताना त्यात दडलेल्या माझ्या कविता शोधायच्या आहेत आणि म्हणून मला तुझ्या प्रेमात पडायचं आहे. रात्री निजताना, रात्री निजताना माझ्या छातीचा किनारा व्यापून टाकणारा तुझा मध्यरात्रीहून गडद केशसागर. रात्री निजताना माझ्या छातीचा किनारा व्यापून टाकणारा तुझा मध्यरात्रीहून गडद केशसागर आणि त्या लहरीतून दरवळणारा गंध हा त्या सागराला आटोक्यात आणण्यासाठी बांधलेल्या मोगऱ्याची साखळी तुटल्याने त्या सागरात खोल बुडाला आहे. अशा वेळी तो केसात गुरफटलेला गजरा मला मोकळा करायचा आहे आणि म्हणून मला तुझ्या प्रेमात पडायचं आहे. धन्यवाद.